नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मल्हारी मार्तंडाचं सुंदर असं भजन ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊनी कोणी, समजावा बाई जाऊनी कोणी. मल्हारी माझा कुंकवाचा धनी, समजावा बाई जाऊन कोणी, समजावा बाई जाऊन कोणी. उगाच रुसला बाई माझ्यावरी ग, उगाच रुसला बाई माझ्यावरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. लावून कळ नारद गेला, वनवास बाई माझ्या नशिबी आला, वनवास बाई माझ्या नशिबी आला. लावून कळ नारद गेला, वनवास बाई माझ्या नशिबी आला, वनवास बाई माझ्या नशिबी आला. कस हे संकट आलंय माझ्यावरी ग, कस हे संकट आलंय माझ्यावरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग, अनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. पडला मलाच सवतीचा डाव, आजबाई जाते मी बानूच्या गावा, आजबाई जाते मी बानूच्या गावा. पडला मलाच सवतीचा डाव, आजबाई जाते मी बानूच्या गावा, आजबाई जाते मी बानूच्या गावा. करीन फजिती जाऊन वाड्यावरी ग, करीन फजिती जाऊन वाड्यावरी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. गड जेजुरी दिसते सुनी, मल्हारी बोलावा जाऊन कोणी, मल्हारी बोलवा जाऊन कोणी. गड जेजुरी दिसते सुनी, मल्हारी बोलवा जाऊन कोणी, मल्हारी बोलवा जाऊन कोणी. एवढीच इच्छा उरली माझ्या मनी ग. एवढीच इच्छा उरली माझ्या मनी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. मल्हारी माझा बसून घोड्यावरी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग. आनाया बानू गेलाया चंदनपुरी ग.